केंद्र शासनानं प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळांमध्ये परसबाग उपक्रमाला प्रोत्साहन देण्यासाठी परसबाग फुलवा बक्षीस मिळवा या उपक्रमाचे आयोजन शिक्षण विभागाच्या वतीनं करण्यात आले आहे.
विद्यार्थ्यांनी परसबागेत पिकवलेला भाजीपाला, फळे इत्यादींचा समावेश शालेय पोषण आहार करून विद्यार्थ्यांना योजनेचा लाभ घेता येणार आहे. परसबाग निर्मितीमुळे विद्यार्थ्यांची निसर्गाशी जवळीक निर्माण होऊन त्यांचा नवनिर्मितीचा आनंद मिळणे, ताज्या भाजीपाल्यांचा समावेश पोषण आहारात होऊन विद्यार्थ्यांना पौष्टिक आहार मिळावा या हेतूने या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तालुक्यात प्रथम क्रमांकास 11,000, द्वितीय क्रमांकास 8,000, तृतीय क्रमांकासाठी 5,000 व प्रोत्साहनपर बक्षीस म्हणून प्रत्येकी 3 शाळांसाठी 2,000 अशी एकूण 3,000 रुपयांची बक्षिसं देण्यात येणार आहेत. जिल्हास्तरीय प्रथम क्रमांकासाठी 21,000, द्वितीय क्रमांकासाठी 15,000, तृतीय क्रमांकासाठी 11,000 तर प्रोत्साहनपर प्रत्येकी 3 शाळांना 3,000 असे एकूण 56,000 रुपयांची पारितोषिके देण्यात येणार असल्याची माहिती गगनबावडा पंचायत समिती गटशिक्षण अधिकारी वसुंधरा कदम यांनी दिली. TV next मराठीसाठी गगनबावड्याहून महादेव कांबळे.